बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
शांतीश्वर मल्टिस्टेट को ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड या ठिकाणी महावीज वितरण बिल भरणा केंद्राचा भव्य शुभारंभ करण्यात आला. आज रविवार दिनांक 17/8/2025 रोजी शांतीश्वर मल्टिस्टेट को ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कामगार चौक, N 4, CIDCO, Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी महावितरणचा वीज बिल भरणा केंद्राचा भव्य शुभारंभ करण्यात आला. महावितरणचे मुख्य प्रभारी अभियंता रंगनाथ चव्हाण, मुख्य अभियंता पवन कुमार कछोट यांच्या शुभ हस्ते सकाळी 11 वाजता करण्यात आले. या प्रसंगी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राधेश्याम बाबूराव राठोड यांची विशेष उपस्थिती होती. त्याचप्रमाणे कार्यकारी अभियंता महेंद्र देशमुख, कार्यकारी अभियंता सुरेश जाधव, सहाय्यक अभियंता ज्ञानोबा राठोड, लेखा अधिकारी बाबूराव राठोड, सहाय्यक अभियंता ज्ञानोबा राठोड, सहाय्यक अभियंता दिगंबर राठोड, प्रशासक अधिकारी कैलास राठोड, माजी सहाय्यक अभियंता प्रल्हाद राठोड, त्याचप्रमाणे लेखा अधिकारी बंडू राठोड, सतीश राठोड, सीताराम राठोड, इंदल चव्हाण, राजेंद्र चव्हाण, प्रेम चव्हाण, नितीन राठोड, अनिल जाधव, नवनाथ जाधव, सुखदेव राठोड, दिलीप राठोड, ज्ञानदेव चव्हाण यांचीही या प्रसंगी उपस्थिती होती. APN news साठी arjun pawar, नुसावत, chatrapati sambhajinagar.
बंधू राजेशांना जे महावितरणचं जे बिलिंग युनिट घेतलंय आपल्याकडं वीज भरणा केंद्राचं, छोट्याखानी आपल्या aurangabad किंवा संभाजीनगर म्हणायचं आता या झोनचे मुख्य अभियंता काचोड साहेब आलेले. साहेब, तुझं खूप खूप धन्यवाद. त्याचं स्वागत ते राधेश्याम भाऊ एक.
देशमुख साहेब कार्यकर्ता.
तसेच कार्यकारी अभियंता देशमुख साहेब यांचं पण शाल आणि श्रीफळ देऊन बुके देऊन राधेश्याम भाऊ करतो.
सर्वांना माझा नमस्कार. आज आपण शांतीश्वर मल्टिस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, chatrapati sambhajinagar या बँकेमध्ये महावितरण अधिकृत वीज बिल भरणा केंद्र सुरू करण्यात आलेलं आहे. आणि या बिल केंद्र सुरू करण्यामध्ये जे आजचं कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत कचोटे साहेब यांनी इथे उपस्थिती दर्शविली आणि त्यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे मुख्य अभियंता, या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून कार्यकारी अभियंता देशमुख साहेब, सुरेश जाधव साहेब, रंगनाथ चव्हाण साहेब, बाबुराव राठोड साहेब, ज्ञानोबा राठोड साहेब, दिगांबर राठोड साहेब आणि इतर सगळे सामाजिक कार्यकर्ते, MSCBचे सर्व पदाधिकारी, बाबुराव भाऊ आणि बाकीचे मला नाव माहीत नाही, तरी सर्वांनी इथे आज या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि आपल्या बँकेमध्ये आजपासून नवीन वीज भरणा महावितरणाचा कार्यक्रम सुरू होत आहे. त्याबद्दल खरोखरच तुमच्या सर्वांचं अभिनंदन करू इच्छितो मी या बँकेकडून सुद्धा, आणि आपण सर्व आलात इथं त्याबद्दल आपलं धन्यवाद.
जे बिल भरणा केंद्र सुरू केलेलं आहे त्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय मुख्य अभियंता श्री कचोट सर व उपस्थित सर्व पदाधिकारी, तर हे जे बिल भरणा केंद्र सुरू केलेलं आहे यामुळे महावितरणला चांगला मला सहकार्य होणार आहे. कारण आमचे ज्यावेळेस वीज बिल वसुलीचं काम चालू असतं त्यावेळेस बऱ्याच वेळेस आपले ऑनलाईनमध्ये काही सिस्टीममध्ये वर प्रॉब्लेम आले तर बऱ्याच ग्राहकांना इकडं कॅश काउंटरला येऊन भरण्याशिवाय पर्याय नसतो. तर त्यामुळे सगळ्या ग्राहकांची इथं सुविधा होणार आहे. त्याबद्दल मी शांतीश्वर मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे धन्यवाद देतो व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
स्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेडचे चेअरमन, ते उपस्थित त्यांचे पदाधिकारी आणि महावितरणचे सर्व अधिकारी कर्मचारी बंधूंनो, सर्वप्रथम तर आज मला या ठिकाणी आपण उद्घाटक म्हणून बोलवलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसंच हा जो आपण या ठिकाणी वीज बिल भरणा केंद्र सुरू केलेला आहे त्याचा जो एक मोठा फायदा आहे. आता तसं जर विचार केला तर आम्ही लोकांना ऑनलाईन बिलं भरण्याबद्दल लोकांना आम्ही सांगत असतो, परंतु हा जो आपला एरिया आहे यामध्ये जर थोडंसं पाहिलं तर इकडे पलीकडे थोडंसं जय भवानीनगर वगैरे जे एरिया आहे त्या एरियामध्ये गरीब लोक राहतात आणि ती ऑनलाईन पेमेंट करू शकत नाहीत. तर अशा लोकांना आपल्या कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या अनुषंगाने त्यांना इथे वीज बिल भरायला मदत होईल. आमचे त्या लोकांना म्हणजे माझं असं सजेशन राहील की आपण त्या एरियामध्ये फिरून जास्तीत जास्त लोकांचे आपल्या इथे अकाउंट उघडून जर घेतले आणि मला वाटतं डेली रिकरिंग आपल्याकडे चालू असेल तर डेली रिकरिंग वगैरेच्या अनुषंगाने त्यांचे जर अकाउंट्सला आपण पैसे भरून घेतले तर त्याच्यातूनच त्यांचे बिलं आपल्याला या ठिकाणी दर महिन्याला रेग्युलरली भरून घेता येईल, जेणेकरून त्यांचा वीज पुरवठा आम्हाला खंडित करायचं काम पडणार नाही. आणि महावितरणचे कारण आज माहिती आहे की जसं मूलभूत गरज आपण म्हणतो की रोटी कपडा और मकान तीनच होते, परंतु आता इलेक्ट्रिसिटी ही खरंच मूलभूत गरज झालेली आहे. प्रत्येक गोष्ट इलेक्ट्रिसिटीवर आले. आजकाल गाड्या वगैरे जर आपण पाहिल्या तर त्यासुद्धा इलेक्ट्रिसिटीवर आलेल्या आहेत. AC आहे, ओव्हन आहे, सगळ्या गोष्टी इलेक्ट्रिकवर गेलेल्या आहेत. त्यामुळे विजेशिवाय पर्याय नाही राहिलेला आहे. आणि वीज जर आपल्याला लॉंग टर्म जर हे करायचे असेल तर आपल्याला त्यासाठी वीज बिल वेळेत जर भरलं तर महावितरण कंपनी ही सरकारी राहू शकते, टिकू शकते. कारण आता प्रायव्हेट लोक सुद्धा येऊन राहिले आहेत. आपण पाहिलं असेल की डिश टीव्ही पहिले 50-100 रुपये आपल्याला घरी पाहायला मिळायचं. आता जेव्हापासून ते प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे, डिश टीव्ही आले तर ते आपल्याला 500 आणि 1000 रुपये आपल्याला 1000 रुपये कमीत कमी महिन्याला लागतोय. तर जसं जर प्रायव्हेटायझेशन झालं तर प्रत्येक गोष्ट ही महाग होतेच, सुविधाही मिळतात परंतु महाग होते. महावितरण सरकारी कंपनी आहे, महावितरण सुविधा देण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करते आणि एक सामाजिक भान ठेवून 100 युनिटपेक्षा कमी ज्यांचा वापर आहे अशा लोकांसाठी आपण 4 रुपयांनी वीज देतो. आम्ही खरेदी 8.5 रुपयांनी जरी करत असलो तर आपण 4 रुपयांनी वीज देतो. तर अशी ही कंपनी सामाजिक बांधिलकी ठेवत काम करत असते. त्यामुळे माझी लोकांना ही राहील की त्यांनी जास्तीत जास्त लोकांनी वेळेत जर बिल भरलं तर ही कंपनीसुद्धा लॉंग टिकू शकते. तसेच हे करण्यासाठी जी काही मदत लागेल ते आपल्या कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या अनुषंगाने आपण लोकांपर्यंत पोहोचून जर त्यांचं डेली रिकरिंग 50 रुपये 100 रुपये जर आपण अकाउंट उघडले तर महिन्याला त्यांचे 3-4 हजार रुपये जमा होतात आणि 500-1000 रुपये 1,500 रुपये जास्तीत जास्त बिल असतं तर ते दर महिन्याला रेग्युलरली बिल आपल्या अकाउंटमधून भरू शकतात. तर अशा प्रकारची स्कीम आपण आणून त्या अनुषंगाने त्यांना बेनिफिट देऊ शकतात. दुसऱ्या या ठिकाणी अजून एक माझं छोटीशी गोष्ट नमूद करणं आवश्यक आहे की एक पंतप्रधान सूर्यघर योजना आलेली आहे. या पंतप्रधान सूर्यघर योजनेमध्ये 1 kW म्हणजे ज्यांचं 100 युनिटच्या आत वापर आहे त्यांनी 1 kW जरी सोलर बसवलं तरी त्यांना त्यांचं वीज बिल फ्री होणार आहे. तर अशा ठिकाणी 30,000ची सबसिडी सरकारकडून आहे आणि आपण जर त्यांना उरलेली रकमेचं जर लोन दिलं आणि त्यांच्या बिलाची जर तरतूद त्याच्यात त्यांचं जे बिल येतं त्या बिलाच्या अनुषंगाने जर EMI हप्ते पाडून दिले तर आपलं सुद्धा या ठिकाणी बिझनेस होईल, त्या लोकांचा सुद्धा सोलर बसवण्याचं काम होईल आणि त्यांना सुद्धा तो एक बेनिफिट त्यांना अनुषंगाने मिळू शकेल. तर याचा सुद्धा आपण विचार करावा अशा ठिकाणी मी विनंती करेल. तसेच आपण पुन्हा एकदा आपण मला इथे बोलवलं, अध्यक्षपदाचा मान दिला, उद्घाटनाचा मान दिला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी पुनश्च एकदा आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
एक बदलून बदलून हा, एकच दिसतं ते.
आहे ना, आहे ना, आहे. चल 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 चल. आणि
हा, असं हा थोडं बघू ना.
सर मागे या. सर थोडं मागे या तुम्ही.
सेवाभाया सेवाभाया उत्सव बोल.
हा, उच्च.
आज ही शांतीश्वर मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचं जे उद्घाटन व्हायचं आणि वर जे चेअरमनचं राधेश्याम राठोड साहेब येणे मार कुटुंब एवढी आपण से जमा मेलीचा वो शेर एवढी ती वनेन मग हार्दिक हार्दिक वनेन अभिनंदन करूचू, हार्दिक शुभेच्छा दूचू. वनेन आजी हनुच प्रगती होणू, समाजेर वनेर हाती सेवा घडणू के मग मागणी मागूचू. सेवालाल महाराज एक विनंतीच मार कुटुंब एवढी मारे एवढी राधेश्याम भाऊ आजी कत्री प्रगती करताय वन करणू हनु केन आपण से एवढी मग शुभेच्छा देचू आणि धन्यवाद.
तर आपले चेअरमन साहेब राधेश्याम साहेब हातीती स्वागत किदे, सेवानिवृत्ती उदून हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिते. हमार परिवार येते MK sir खूप खूप शुभेच्छा. उंदूर लाईफ आनंदी जावो, सुख समृद्धी मळो. धन्यवाद. जय सेवालाल.
आज जो आपली इथली ब्रँच आहे त्याला 2 वर्ष पूर्ण झालेले, त्याचा वर्धापन दिन. आणि आपण एक 7 वर्षापासून संस्था चालू केलेली इथं कॉर्पोरेट ऑफिस आणि त्या निमित्तानं <clears throat> Baburaoji Rathod sir यांच्या माध्यमातून वीज भरणा केंद्र आपण इथं चालू केलेले आहे आणि त्या परिसरामध्ये जे गोरगरीब लोक आहे, जे वीज भरणा तिथं काउंटरवरती जाऊन करू शकत नाही किंवा काउंटरवरती गेल्यानंतर त्यांना रिटर्न यावं लागतंय, त्यांचा दिवस वेळ वाया जात आहे. आणि आपल्याकडं कसं 9 ते 7 वर्षाचे 365 दिवस bank चालू असल्यामुळे त्यांना वीज बिल भरणा केंद्राची सुविधा, त्याचा लाभ चांगल्या पद्धतीने घेता येईल. कल्पना येण्याची म्हणजे कसं की आता 17 वर्ष झाले मी बँकिंग क्षेत्रामध्ये. ज्यावेळेस मी bank जॉईन केली होती तर 10 वर्षानंतर संकल्पना माझ्याकडे आली की बा आपण संस्थेमध्ये काम करतोय, पण संस्थेमध्ये काम करताना जे गोरगरीब जे माझ्याकडे ज्यावेळेस मी जॉबला होतो त्यावेळेस ज्यांची गरज भागायला पाहिजे होती ॲक्च्युली त्यांना कर्जच भेटत नव्हतं की त्यांची गरजच भागत नव्हती. ओके, त्या हिशोबाने यांना कसं काय प्रेरणा देता येईल. ओके, ज्यांना मी ज्यावेळेस इंटरव्ह्यू घेत होतो, इंटरव्ह्यूमध्ये ज्यांना मी सिलेक्शन करायचो आहे की माझे सिनियर त्याला रिजेक्ट करत होते आणि ॲक्च्युली ज्यांना मी सिलेक्शन करत होतो ते खरोखर काम करणार होते, त्यांना खरोखर कामाची गरज होती, पण त्यांना ते रिजेक्ट करायचे. पण त्या संकल्पनेतून माझ्या मनात विचार आला की आपण ही जी धोरणे आपण मांडू शकतो आणि चांगल्या पद्धतीने आपण हे काम करू शकतो. त्या धोरणानुसार मग मी कॉर्पोरेट सेक्टरमध्ये 2 वर्ष जॉईन केले. अगोदर सहकार क्षेत्रामध्ये होतो, त्याच्यातला अनुभव घेतला आणि नंतर ही संकल्पना पुढं स्टार्ट केली. आणि जॉब देताना सुद्धा आपण कुठे कोणत्याही प्रकारचं शिक्षण वगैरे बघितलं जात नाही, त्याची कामाची जिद्द बघितल्या जाते. ओके, कामाची जिद्द बघून त्याला आपण जॉब देतो. आणि जे गोरगरीब असेल मायक्रो लोनमध्ये आपण लोन देतो, म्हणजे मोठे लोन आपण देत नाही, छोटे लोन. जे गोरगरीब जे समजा बचत गट असेल 20,000, 30,000, 50,000 त्यांना त्याची खूप गरज असते. आज आपण 20,000 जरी दिलं, ज्यांना 2 कोटीची गरज आहे ते 20 लाखामध्ये जे आनंद भेटतो ना ते 2 कोटीत नाही भेटणार. तेवढा आनंद त्या 20,000 30,000 कर्ज वाटप करण्यामध्ये. छोटे छोटे व्यावसायिक असेल त्यांना लाख 2 लाख रुपये आपण कर्ज देतो व्यवसाय वाढवण्यासाठी किंवा नवीन व्यवसाय चालू करण्यासाठी. त्यांचं पण प्रतिसाद चांगलं भेटतं, ते चांगल्या पद्धतीने कर्ज भरतात आपल्याकडे, आपण पण त्यांना वाटप करतो. त्याच्यानंतर ग्रामीण भागामध्ये जे ना सोने तारण करण्यासाठी सिटीमध्ये यावं लागत होतं ग्रामीण भागातल्या, आणि तिथं जे आहे ना सकाळी 9 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत bank चालू असल्यामुळे सकाळी शेतकरी काय करतो, सकाळी येतो, सोने तारण करतो आणि लगेच शेतात जाऊन त्याचं काम पण करू शकतो. म्हणजे त्यांचं काम पण होणार आणि संस्थेचं पण काम होणार आणि त्याच्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने आजपर्यंत रिस्पॉन्स आपल्याला भेटलेले. म्हणजे आज जर विचार केला आपण तर 10 कोटीपर्यंत आपल्या सगळ्या शाखेत मिळून गोल्ड लोन ठेवलेले, म्हणजे टोटल शाखा 35 कोटी डिपॉझिट आणि 15 कोटी वाटप अशी 50 कोटी प्लस आपली पूर्ण संस्था आहे. आपण जे नियमानुसार शिडी रेशोमध्ये जर आपण काम केले तर कोणतीही संकट येणार नाही. ज्यावेळेस संस्था टाकली होती त्यावेळेस आम्हाला कोरोना हा संकट आलेला होता. ओके, त्यावेळेसच आम्ही सगळ्या गोष्टी शिकून घेतल्या आणि माझ्या 17 वर्षाच्या अनुभवामध्ये आणि प्रत्येक बँकिंगमध्ये 7-8 वर्षानंतर एक संकट येतच असतोय. त्या शिडी रेशोमध्ये जर आपण काम केलं तर संस्थेला याच्यामध्ये कोणतंच अडचण येणार नाही. आता सध्याला आपण 4 ब्रँचेस केलेले 2 जिल्ह्यामध्ये आणि मल्टीस्टेट महाराष्ट्र आणि कर्नाटक 2 स्टेटचे आपल्याला परमिशन भेटलेले.
तर आपलं एक अजून 2 वर्षानंतर 6 ब्रँचेस आपल्याला करायचे, पूर्ण 10 ब्रँचेस आपल्याला करायचे.
अच्छा, आता हे सण वगैरे सुरू झालेत, तर तुमची काही योजना वगैरे आहेत का? म्हणजे दसरा, दिवाळी जसं?
हा, तसं तसं जसं दसऱ्याला असन, दिवाळीला असन, तसे स्कीम आपण वेगवेगळ्या काढतो आणि त्याची लॉन्चिंग पेपरमध्ये, सोशल मीडियामार्फत आपण देत असतो.
APN news, सत्य आणि सकारात्मक.